लक्ष्मीपूजनासाठी आपण नऊ धान्य घेतो. गहू आपल्याला सूर्याला अर्पण करायचे असतात, चंद्राला तांदूळ अर्पण करायचे असतात, तूर किंवा मसूर मंगळाला अर्पण करायचे असतात, चणे बृहस्पतीला अर्पण करायचे असतात, मूग बुधाला अर्पण करायचे असतात, पांढरे वाटाणे शुक्राला अर्पण करायचे असतात, काळी तीळ काळी तीळ शनीला अर्पण करायचे असते, उडीद राहूला अर्पण करायचे असतात, कुळीत केतूला अर्पण करायचे असतात. असे नऊ ग्रहांना आपण नऊ धान्य अर्पण करणार असतो. म्हणून लक्ष्मीपूजनाला हे नऊ धान्य घ्यायचे आहेत. लक्ष्मीच्या आवडत्या नऊ वस्तू घ्यायच्या आहेत. यात तुमच्याकडे जे अवेलेबल असेल एक वस्तू सुद्धा चालते. तुम्ही फक्त कमळगट्टे किंवा हळकुंड ठेवलं तरी चालतं. मी इथे नऊ वस्तू घेतलेल्या आहेत. त्यापैकी कमळगट्टे, लाल गुंजा पाच, पाच वेलदोडे, पाच कवड्या, एक हळकुंड, एक सुपारी आणि एक छोटा नारळ असे लक्ष्मी मातेच्या प्रिय वस्तू आहेत. लक्ष्मीची मूर्ती जी आपण रोज पूजा करतो तीच मूर्ती घ्यायची आहे. मातीच्या मूर्त्या घेतल्या की त्यांना विसर्जन करण्याचा प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण जी रोज लक्ष्मीची पूजा करतो तीच लक्ष्मी घ्यायची आहे. तांदळामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती घेतलेली आहे आणि छोट्या बांगड्यांनी मी सजवून घेतलेली आहे. तांब्याला आपण नऊ वेळेस पिवळा धागा गुंडाळून घेतलेला आहे. कलशामध्ये हळदी, कुंकुम, अक्षदा, एक कॉईन, गंगाजल असेल तर गंगाजल, अत्तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते अत्तर तुम्ही टाकू शकता, सुपारी असं आपण कलशात पाणी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण आंब्याचे किंवा विड्याचे पानं ठेवू शकतात. त्याच्यावर एक नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण कलश तयार करून घेतला आहे. एका वाटीत किंवा तांब्यात गहू घ्यायचे आहे. चौरंगावर लाल आसन टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला मी तांदळामध्येच मातेला स्थापित केलं आहे. तुम्ही खाली स्वस्तिक काढून किंवा विड्याच्या पानावर सुद्धा मूर्ती ठेवू शकता. तांदळाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर आपल्याला कलश स्थापित करायचा आहे. कलशाला चारी दिशेला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नारळावर किंवा तांब्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. लक्ष्मी मातेची स्थापना करून घेतलेली आहे. लक्ष्मी मातेची ओटी भरून घेणार आहोत. त्यासाठी तांदूळ, पीस किंवा साडी, खोबऱ्याची वाटी, तांदूळ, हळकुंड असे अलंकार अशी ओटी आपण लक्ष्मी मातेला भरून द्यायची आहे. विड्याच्या पानावर तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला ओटी ठेवून घ्यायची आहे. मातेच्या डाव्या साईडला ठेवणार आहोत. नऊ वस्तू, बांगड्या, कवड्या, धने, गूळ असं आपण नैवेद्य ठेवून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यावर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. मी इथे हळदी कुंकू ठेवून घेतलेला आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या उजव्या साईडला आपल्याला गव्हाने स्वस्तिक काढायचा आहे आणि स्वस्तिकवर गव्हाने भरलेली वाटी किंवा तांब्या ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला धन ठेवायचं आहे, म्हणजे लक्ष्मी ठेवायची आहे. त्या तांब्यावर आपल्याला पैसे किंवा दागिने ठेवून घ्यायचे आहेत. जर जास्त प्रमाणात पैसे आणि दागिने ठेवायचे असतील तर तुम्ही चौरंगाच्या खाली पाटावर एका प्लेटमध्ये पैसे किंवा सोनं पूजेसाठी ठेवू शकता. पूजेसाठी आपण गणपतीची मूर्ती, कुबेर महाराजांची मूर्ती, अन्नपूर्णा माता घेतलेले आहे. आता आपण घेतलेले नऊ धान्य ठेवून घेऊया. झाडू, सूप आणि टोपली यांची सुद्धा पूजा केली जाते. लक्ष्मी पूजेची तयारी आपण करून घेतलेली आहे. आपण काय काय केलं आहे ते बघूया. मातेच्या उजव्या साईडला कलश मांडून घेतला आहे. मध्यभागी तांदळावर मातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. जो आपण पूजेसाठी झाडू आणला आहे तो उभा करायचा आहे. गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती आणि कुबेराची मूर्ती आपल्याला पूजेला ठेवायची आहे. लक्ष्मी मातेला आवडणारे नऊ वस्तू, बांगड्या, कवड्या, धने, गूळ, पंचखाद्य, मीठ, लाह्या बताशे हे सगळं नैवेद्य म्हणून मातेला आवडणाऱ्या वस्तू आहेत म्हणून आपण ह्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. गव्हाच्या स्वस्तिक काढून त्याच्यावर आपण गव्हाने भरलेला तांब्या ठेवलेला आहे. त्याच्यावर प्लेटमध्ये आपण जे धन पूजणार आहोत ते ठेवायचं आहे. जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही चौरंगाच्या खाली सुद्धा धनाची स्थापना करू शकता. टोपलीत लाह्या बताशे घेतलेले आहेत. नऊ ग्रहांचं प्रतीक म्हणून आपण नऊ धान्य घेतलेले आहे, त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मातेची ओटी भरून घेतलेली आहे. मातेसमोर दिवा लावून घेतला आहे. दक्षिणावर्ती शंख आहे, पंचखाद्य आहे, पूजेसाठी मीठ सुद्धा घेतलेलं आहे. नैवेद्यासाठी आपण दिवाळीत केलेलं फराळ, गोड भात, खीर, पाच फळं घेतलेले आहेत आणि पाणी घेतलेलं आहे नैवेद्यासाठी. अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेतलेली आहे. चला तर आता आपण पूजा करून घेऊया. साधी पूजा मांडायची असेल तर बाकी काही अवेलेबल नसेल तर साधी पूजा कशी मांडायची ते बघूया. कळस मांडायचा आहे. गव्हाच्या तांब्यावर एका डिशमध्ये धन ठेवायचं आहे. धने गुळाचा नैवेद्य द्यायचा आहे. मिठाचा दिवा लावायचा. तुमच्याकडे ज्या मूर्त्या असतील त्या पूजेला ठेवायच्या. ओटी भरून घ्यायची आणि पूजा करून घ्यायची आहे. पूजा महत्वाची, साहित्य महत्वाचं नसतं. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याप्रमाणेच पूजा करायची आहे.